shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 13 जानेवारी, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत, ज्याला कर देखील म्हटले जाते, तर ती साजरी केली जाते. मकर संक्रांतीचा सण हा इंग्रजी वर्षातील पहिला सण मानला जातो, त्यामुळे या सणाला विशेष धार्मिक महत्त्व दिले जाते. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते आणि ज्योतिषशास्त्रानुसार या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार देखील उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या आवर्जून केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. घरातील इडापिडा, कर्म, भोग, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ह्या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि वातावरणात ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. आणि म्हणून शक्य असेल तर 6 वाजल्यापासून ते 9:30 10 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. नाही जमले तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत देखील करू शकता. तर पहा, भोगी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य दूर करण्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. आपण प्रत्येकजण आपल्या मागील जन्माचे काही ना काही वाईट भोग जे आहे तर ते भोगत असतो.
आणि हेच भोग कमी होण्यासाठी आपण भोगीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु कधी कधी कितीही कष्ट मेहनत केली तरीही कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपली कोणतीही इच्छा मनोकामना ही देखील पूर्ण होत नाही. आपल्या मागे भोग असेल तर आपण सतत संकटांना सामोरे जात असतो. आपल्या मागे अनेक संकट, अडचणी, अडथळे येत असतात. आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण असं सुद्धा म्हणत असतो की मी कोणत्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे की माझ्या मागे असे संकट, अडचणी लागलेले आहेत. जेव्हा आपण वाईट कर्म करतो तेव्हा आपल्याला त्या कर्माचे भोग जे आहे तर ते भोगावेच लागत असतात. आणि म्हणून भोगीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील जे काही वाईट भोग आहे तर ते आपण कमी करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचाच सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील किंवा कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, त्यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दीपदान करायचं आहे, कारण भोगी संक्रांत हे दोन्ही दिवस आपल्या पितरांना समर्पित असतात आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ मुख्य प्रवेशद्वारावरती एक दीपदान करायचं आहे, म्हणजे एक दिवा मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे आणि मुख्य दरवाजा उघडा ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, भोगीच्या दिवशी तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. भोगी आणि संक्रांत हा सण तिळाशिवाय अपूर्ण आहे. या दिवशी तिळांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या तिळाचा संबंध थेट शनिदेव आणि सूर्यदेवाशी आहे. आणि म्हणून आपण मकर संक्रांतीला सूर्यदेवाला जल अर्पण करताना त्यामध्ये तीळ हे टाकत असतो. तीळ जे आहेत तर ते दारिद्र्य नाशक मानले जातात आणि म्हणून आपण भोगीच्या दिवशी सकाळी अंघोळ करण्यापासून ते जेवणापर्यंत तिळाचा वापर हा करत असतो. म्हणजेच आपण प्रत्येक गोष्टीमध्ये तीळ जे आहे तर ते वापरत असतो आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी सुद्धा चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत.
काळेच तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे नाही. त्याबरोबर तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही बारीक मीठ जे आहे तर ते सुद्धा घेऊ शकता. फक्त तीळ घेताना काळेच घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. आता ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या तुम्हाला अगदी चिमूट चिमूट घ्यायच्या आहेत आणि नंतर या सर्व वस्तू तुम्ही एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत किंवा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना तुम्हाला बोलायचं आहे की काही वाईट भोग असेल, वाईट कर्म केलेले असेल तर ती निघून जाऊ दे, लक्ष्मीच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या वस्तू तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर या वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. पुन्हा सेम याच 3 वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत, दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. एका व्यक्तीवरून तुम्ही वस्तू उतरवून पुन्हा त्या दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्हाला वापरायच्या नाही. घरातील मुलं लहान असतील, सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा सतत तुमची मुलं आजारी पडत असेल तर मुलांवरून सुद्धा तुम्हाला वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत आणि स्वतःवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर पुन्हा तुम्हाला चिमूटभर तीळ, चिमूटभर खडे मीठ आणि थोडीशी मोहरी घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हा उतारा करायचा आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. यानंतर ही वाटी तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायची आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन त्या वस्तू तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. आता फेकताना बघा, मागे फिरून पाहू नका, कुठे पडल्या कशा पडल्या, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून फेकायच्या. सरळ घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि देवासमोर आसन टाकून तुम्हाला एक माळ shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहेत, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत की माझ्या आयुष्यामध्ये जे काही वाईट भोग आहेत, जे काही वाईट कर्म मी केले आहे तर ते नष्ट होऊ द्या, तुमची अखंड कृपा माझ्यावरती राहू द्या, तुमच्या कृपेने घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू द्या, अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहेत. आणि असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी भोगीच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नक्कीच तुम्हाला खूप चांगले फरक जाणवतील.
कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि भोगी म्हटलं तर आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, अडचणी, भोग दूर करण्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की आज भोगीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. घरात स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा मुलंसुद्धा हा उपाय करू शकता. आता त्याचबरोबर बघा, आज दिवसभरामध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आत्तापासून ते अगदी संध्याकाळी 9:30-10 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा काय करायचं आहे, एक मूठभर तुम्हाला पांढरे तीळ किंवा काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये मूठभर हे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ जी आहे तर ती घट्ट बंद करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे जे तीळ आहे तर हे आपल्या संपूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचे आहेत. प्रत्येक भिंतींना टच करायचे आहेत, प्रत्येक कोपऱ्यामध्ये टच करायचे आहेत आणि उपाय करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे तीळ आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला एक वेळा ववाळून घ्यायचे आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हे एक वेळा असे ववाळून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत, टाकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपायसुद्धा तुम्ही आज भोगीच्या दिवशी करायचा आहे. हे दोन्ही उपाय जे आहेत ना ते खूप प्रभावी आहेत. दोनपैकी तुम्हाला एक उपाय करणं शक्य झालं तर एक उपाय करा आणि शक्य असेल तर दोन्हीही उपाय तुम्ही केले तरीही चालेल. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ना ते खूप प्रभावी ठरत असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे दोन्ही उपाय आवर्जून करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.